जय भीम. आज आपण एका अनोख्या लढ्याची चर्चा करणार आहोत. तब्बल सोळा वर्ष एक लढा उभा होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यासाठी एक संघर्ष होतो आणि त्या संघर्षाची परिणिती ज्या पद्धतीने होते त्या सगळ्या लढ्याचं नाव नामांतराचा लढा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवताना औरंगाबादमध्ये जेव्हा कॉलेजची स्थापना केली, त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न साली बाबासाहेबांच्या या प्रयत्नाचं फलित म्हणून मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली. या स्थापनेनंतर त्या विद्यापीठाला नाव कुठल्या पद्धतीने देण्यात यावं यासाठी महाराष्ट्र शासनाने एक समिती गठीत केली. या समितीने नाव निश्चित करण्यासाठी वेगवेगळ्या नावांवरती चर्चा केली. त्यामध्ये मराठवाडा, औरंगाबाद, पैठण, प्रतिष्ठान, दौलताबाद, देवगिरी, अजिंठा, शालिवाहन, सातवाहन अशी अनेक नावांवरती ती चर्चा होती. मात्र त्या चर्चेच्या अंती दोनच नावं जी होती ती त्या समितीला अंतर्भूत करता आली, त्यावरती त्यांचं एकमत झालं आणि ती दोन नावं होती ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एकोणीसशे साठ साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं विद्यापीठ झालेलं असल्यामुळे छत्रपतींच्या नावाचा गौरव झालेला आहे आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गौरव करण्यासाठी बाबासाहेबांच्या कार्याची ती कर्मभूमी असल्यामुळे ते नाव देण्याचं निश्चित झालं आणि तशी शिफारस जी आहे ती शासनाला करण्यात आली. ही शिफारस झाल्यानंतर औरंगाबाद विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याच्या संदर्भात राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एक ठराव सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला संमत झाला. हा ठराव संमत करणारे शरद पवार हे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते. हा ठराव जेव्हा झाला, ही घोषणा जेव्हा झाली, त्यावेळी महाराष्ट्रातील आंबेडकर जनतेला आणि त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकरांची चळवळ मानणाऱ्या जनतेला प्रचंड आनंद झाला. मात्र हे फक्त एक ट्रिगर ठरलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची घोषणा होताच हा निर्णय काही जातीवाद्यांना रुचला नाही.
त्यांनी विद्यापीठाच्या नामांतराला कडाडून विरोध करायला सुरुवात केली. त्यामध्ये काही जातीवादी सरंजामी राजकीय नेते होते आणि त्याचबरोबर स्थानिक नेते आणि कथित प्रतिष्ठित सुद्धा होते, ज्यांना हाताशी धरून लोकांच्या मनात विष कालवण्याचं काम त्यावेळी सुरू झालं. वर्तमानपत्रातून लोकांच्या भावना भडकवण्यात आल्या आणि त्याचबरोबर घरात नाही पीठ आणि मागतात विद्यापीठ अशी टेहाळणी करणारं वक्तव्य बाळ ठाकरेंनी केलं. बाळ ठाकरे आणि शिवसेना याच्या उत्पत्तीमागे शरद पवारांचा मोठा हात होता आणि त्यामुळे या टेहाळणीनंतर जातीवाद्यांना प्रोत्साहन मिळालं, त्यांना चिथावणी मिळाली आणि ते पिसाळले. या विरोधामुळे आंबेडकरी जनता मुळीच डगमगली नाही. नामांतराची लढाई जोमाने सुरू ठेवायची हा निर्धार करून त्यांनी हा एल्गार जो आहे तो सातत्याने पुढे नेला. ही महाराष्ट्रातली आणि देशातली सगळ्यात मोठी लढाई होती. कित्येक क्रांतिकारक या लढ्यात शहीद झाले, कितीतरी युवक युवतींचे प्राण गेले, कित्येक घरादाराची राखरांगोळी झाली, कित्येक दलित आया बहिणींवरती बलात्कार झाले, दलित वस्त्या बेचिराग झाल्या, सार्वजनिक पाणवठ्यांवरती बंदी घालण्यात आली, पाण्यात विष कालवण्यात आलं आणि त्याचबरोबर कितीतरी आया बहिणींना चौकात त्यांची नग्न धिंड काढण्यात आली. या सगळ्या नंगानाचाच्या मागे जे कोणी होते ती होती काँग्रेस आणि प्रामुख्याने काँग्रेसचा मुख्यमंत्री, काँग्रेसचे पोलीस आणि काँग्रेसचे नेते या सगळ्यांनी या आंदोलन दडपून टाकण्यासाठी प्रचंड दहशत माजवली, प्रचंड अत्याचार केले. पोलीस बळाचा वापर झाला. पोलिसांनी लहान बालकं असतील, स्त्रिया असतील, वृद्ध असतील यांच्यावरती बेसुमार लाठीचार्ज केला. नुसता लाठीचार्ज केला नाही तर बंदुकींचा वापर करून गोळीबार करण्यात आला. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेचं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी ही जनता लढत होती, त्यावेळी <clears throat> गावागावात आणि शहराशहरात हे आंदोलन मोठ्या प्रमाणात विस्तारित होत होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला दिलं जावं या नामांतराच्या आंदोलनाची ही टेणगी पडलेली होती. महाराष्ट्रभर याचा वनवा पेटला आणि जिकडे तिकडे एकच नारा गुंजत होता, तो होता नामांतर झालेच पाहिजे. आणि त्यासाठी नांदेडमध्ये दलित पॅन्थरच्या गौतम वाघमारे या कार्यकर्त्यांनी सरकार नामांतर करत नाही म्हणून स्वतःला भरचौकात जाळून घेतलं. अखेरच्या श्वासापर्यंत त्याचा एकच नारा होता की नामांतर झालेच पाहिजे. बाबासाहेबांच्या नावासाठी त्याने आपल्या प्राणाचे बलिदान दिले. परभणी जिल्ह्यातही पोचीराम कांबळे याच्या हातपाय तोडण्यात आले, त्यालाही जातीवादी सैतानांनी जर्जर करून ठार मारले. जनार्दन मेवाडे, संगीता बनसोडे, सुहासिनी बनसोड, प्रतिभा तायडे, अविनाश डोंगरे, चंदन कांबळे, दिलीप रामटेके, रोशन बोरकर असे अडीचशे पेक्षा अधिक क्रांतिकारी नामांतराच्या लढ्यात शहीद झाले.
मराठवाड्यातील साडेतीनशे पेक्षा अधिक घरांवर हल्ले झाले, चौतीसशे कुटुंबाची धुडधाण झाली, एकवीसशे घरे बेचिराग झाली आणि नऊशे पंचवीस स्त्रियांवरती बलात्कार झाले. अडीचशे पेक्षा अधिक लोकांना आपले प्राण या सगळ्यासाठी गमवावं लागले. त्या काळी आंबेडकरी चळवळ ही पूर्णतः नामांतर या एकाच प्रश्नावर केंद्रित झालेली होती. लोकांनी एकजूट दाखवली, ही ताकद प्रचंड मोठी होती. त्यामध्ये जसं बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समूह होता, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मात्र बौद्ध नसलेला बौद्धेतर समूह सुद्धा यात सहभागी होता. आणि त्यामुळे ही चळवळ जोमाने उभी राहिलेली असताना ही चळवळ नेस्तनाबूत करण्याचं कारस्थान काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेल्या त्या काळच्या आरपीआयच्या नेत्यांना हाताशी धरून सरकारने हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलिसांचा प्रचंड वापर केला. प्रचंड दडपशाही करण्यात आली, पोलिसांकडनं अमानुष अत्याचार करण्यात आले. आंबेडकरी चळवळ मुळासकट उखडून काढण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला आणि त्यामध्ये सगळ्यात पुढे जर कोणी होतं तर ती काँग्रेसची मंडळी होती. दलितांच्या घरदाराची राखरांगोळी झाली, महिलांची बेअब्रू केली, शिक्षणामध्ये आणि शिक्षणामुळे ज्यांना नोकऱ्या लागल्या होत्या त्यांची आर्थिक बाजू सुधारलेली होती आणि त्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामुळे समृद्धी आलेली होती. अशा सगळ्या दलित बांधवांची समृद्धी या दंगलीमध्ये अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकण्यात आली. दडपशाही आणि अत्याचार करून पुन्हा आंबेडकरी चळवळ आपल्या विरोधात उभी राहू नये असा डाव काँग्रेसने त्या काळात रचला होता. काँग्रेसचे नेतृत्व हे प्रामुख्याने मराठा समाजाचे नेतृत्व होते आणि त्यामुळे मराठा समाज हा मराठवाडा या शब्दामध्ये मराठा अस्मितेचा शोध घेत होता, मराठा अस्मिता पाहत होता आणि त्यामुळे त्यांना ही सगळी चिथावणी देणे आणि त्याचबरोबर हा संघर्ष जो आहे तो दलित विरुद्ध मराठा करणे अधिक सोपं झालं. मुळात मराठवाडा विद्यापीठ या नावाचा आणि मराठा समाजाचा काहीही संबंध नव्हता. ज्यांनी या देशाला घटना दिली, ज्यांनी अतोनात परिश्रम करून या देशातला मानवमुक्तीचा लढा उभा केला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला दिलं जाणं हे काही मराठा समाजाच्या विरोधातलं नव्हतं. मात्र तरी सुद्धा नामांतराचा लढा म्हणजे मराठ्यांना संपवणे आणि आपली सत्ता काढून घेणे असा अपप्रचार त्या काळात करण्यात आला. आणि हे करण्यात कोण होतं तर सगळ्यात पुढे होती ती काँग्रेसची मंडळी. जे काँग्रेसचे नेते होते त्या काळातली जी धुरीणी होती काँग्रेसची, त्या सगळ्यांनी हा प्रयत्न केला आणि त्यामुळे हे आंदोलन जे उभं होत होतं त्या आंदोलनाला दलित विरुद्ध मराठा अस्मिता अशा पद्धतीचा रंग देण्यात आला. मुळात हा दलितांच्या अस्मितेचा विषय नव्हता, तर ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक सर्वांग सुंदर अशी घटना बहाल केली त्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणे ही अत्यंत लहानशी गोष्ट होती. बाबासाहेबांच्या उपकाराचं उतराई होणे यासाठी त्यांच्या नावाने एखादं विद्यापीठ उभं होणे आणि जिथे त्यांनी औरंगाबाद सारख्या शहरामध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली त्या शहरामध्ये हे उभं होणे ह्यामध्ये कुठल्याही अस्मितेला तडा जाणार नव्हता. मात्र त्याचं गांभीर्य जे आहे ते दोन्ही बाजूनी लक्षात घेण्यात आलं नाही. त्या काळात दलित पॅन्थर ही दलित युवकांची एक आक्रमक संघटना उभी झाली होती आणि त्या संघटनेने वेगवेगळ्या मागण्यांच्या मुद्द्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या विद्यापीठाचा मुद्दा सुद्धा आक्रमकपणे उचलून धरला होता आणि त्याची परिणिती जी आहे ती या जातीयवादी माणसांना तो लढा अधिक जातीयवादी करण्यामध्ये, त्यांना हा संघर्ष वाढवण्यामध्ये जे बाहेरून पाठिंबा देणारी मंडळी होती ती काँग्रेसची असल्यामुळे आणि पोलीस त्यांच्या सहकार्यासाठी असल्यामुळे त्यांना हा लढा जो आहे तो दलित विरुद्ध मराठा असा करणं अधिक सोपं गेलं. मुळात हा लढा कुठल्याही अस्मितेसाठीचा नव्हता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची मागणी ही नुसती आंबेडकरी समूहाची नव्हती, तर पहिल्यांदा ही मागणी जेव्हा समोर आली होती त्यावेळी विद्यार्थ्यांच्या एका समूहाने विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नावरची जे मागण्या होत्या त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला असावं अशी मागणी सुद्धा केली होती. मात्र शरद पवारांनी पोलोचा प्रयोग करून वसंतदादा पाटलांच्या हातातली सत्ता नुकतीच ताब्यात घेतली होती. शिवसेना जी आहे ही शिवसेना सुद्धा शरद पवारांचंच बाय बाय प्रोडक्ट होतं आणि त्यामुळे जे काँग्रेसला किंवा काँग्रेसच्या नेत्यांना करता येत नव्हतं ते बाळ ठाकरेंना पुढे करून या काँग्रेसच्या नेते मंडळींनी घडवलं. त्याचे परिणाम असे झालेत की दंगली झाल्यात. नामांतराची घोषणा होताच अकरा दिवस मराठवाडा सातत्याने जळत होता. या दंगलीमध्ये अनेक दलित व आंबेडकरवाद्यांची घरं उद्ध्वस्त झाली, ती जाळण्यात आली, त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला, त्यांच्या कत्तली करण्यात आले आणि एवढंच नव्हे तर दलितांना एकांगी पाडण्यात आलं आणि हा सगळा संघर्ष जो आहे तो तब्बल सोळा वर्ष सुरू होता.
जगाच्या इतिहासात एखाद्या विद्यापीठाला एखाद्या महामानवाचं नाव देणे किंवा ज्या देशाची घटना ज्या घटनाकाराने लिहिलेली आहे त्याच्या नावाचं एखादं विद्यापीठ उभं होणे या घटनेसाठी तब्बल सोळा वर्ष संघर्ष करावा लागतो, हा जगातला एकमेव प्रसंग आहे. आणि त्यानंतर सुद्धा या संघर्षामध्ये ज्या पद्धतीने अत्याचार झालेत त्याचा पॅटर्न जो आहे तो अत्यंत भयंकर होता. ज्या पद्धतीने इथल्या कार्यकर्त्यांचे बळी घेतले गेले ते जसे जातीयवाद्यांनी घेतले तसाच पोलिसांचा सहभाग सुद्धा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात होता. महाराष्ट्रभर जेव्हा हे आंदोलन उभं होत होतं तर हाच अत्याचाराचा पॅटर्न जो आहे तो महाराष्ट्रभर सातत्याने सारखाच दिसत होता. आणि त्यामुळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा संघर्ष सोळा वर्ष चालत असताना आंबेडकरी समूहाने आणि त्याचबरोबर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुलेशाहू आंबेडकरांना मानतात त्या अनेक घटकांनी यात सहभाग दिल्यामुळे सरकारला नमावं लागलं आणि चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ याऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार करण्याचा ठराव झाला. नामांतर आणि नामविस्तार असे दोन्ही निर्णय घेणारे मुख्यमंत्री जर होते तर ते शरद पवार होते. मुळात ज्या महामानवाने देशाची राज्यघटना लिहिली, मराठवाड्यात उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ असावं हे सर्वप्रथम कल्पना मांडली, त्या महापुरुषाचं नाव विद्यापीठाला देण्यासाठी सोळा वर्ष संघर्ष करावा लागणे आणि त्यानंतरही एवढ्या प्रचंड संख्येने जीव गेलेले असताना, आयाबहिणीची आबरू गेलेली असताना, अनेक कार्यकर्ते उद्ध्वस्त झालेले असताना, अनेकाच्या घराची राखरांगोळी झालेली असताना त्या विद्यापीठाचं नामांतर होत नाही तर त्याचा नामविस्तार होतो. आणि म्हणून या सगळ्या नामविस्ताराच्या दिवशी जेव्हा हा इतिहास लोकांपुढे जातो त्यावेळी आंदोलन कसं असू नये, आंदोलनाच्या अस्मिता, आंदोलनाचं टोक हे सरकारच्या विरोधातलं असताना ते एका विशिष्ट समाजाच्या नावाशी जोडलं जाणे किंवा त्यांच्या अस्मितेशी जोडलं जाणे असं जेव्हा घडते त्याचे परिणाम किती वाईट होतात हे आपण सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्ताराच्या या लढ्यात पाहिलेलं आहे. मुळात हा लढा लढला गेला होता तो नामांतरासाठी होता. ही अत्यंत रास्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला देण्यासाठीचं एक अत्यंत रास्त असलेली मागणी होती. मात्र सोळा वर्षाच्या संघर्षानंतर जेव्हा ह्या नामविस्तार झाला, त्याची भळभळती जखम जी आहे ती आजही त्या आंदोलनात सहभागी असलेल्या कुटुंबाच्या, त्या आंदोलनात सहभागी असलेल्या आंबेडकरी समूहाच्या आणि त्या आंदोलनाला सहकार्य करणाऱ्या जे आंबेडकरी समूहाशी संबंधित नसलेल्या अनेक लोकांच्या मनातली ती भळभळती जखम आहे. आणि म्हणून या विद्यापीठाचं नामविस्तार होत असताना त्या काळात जी काही आगलाऊ भाषणं केली जात होती ती दोन्ही बाजूनी होत होती. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं सांगितलं असलं तरी शिलाशिवाय शिक्षण आणि तशी माणसं निपजायला लागली तर त्याची परिणिती अत्यंत भयंकर होते असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच म्हणाले होते. आणि म्हणून ही सगळी आंदोलनं उभी होत असताना त्या काळात जे अत्याचार झाले, ज्या घटना घडल्या आणि जी आकडेवारी समोर आलेली आहे ती आकडेवारी सरकारी आकडेवारी आहे. यापेक्षा भयंकर स्वरूपाचे अत्याचार झालेले आहेत, यापेक्षा कितीतरी मोठी आकडेवारी त्यावेळची होती, मात्र ती सगळीच्या सगळी दडवण्यात शरद पवार आणि काँग्रेस पक्ष यशस्वी झालेला आहे. आणि म्हणून या दिवसाचं जे काही महत्त्व आहे ते महत्त्व ओळखून घेत असताना नव्या पिढीची प्रामुख्याने जबाबदारी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ज्या पद्धतीने हा लढा लढला गेला होता, तो लढा ज्या अपेक्षेने लढला गेला होता ती अपेक्षा पूर्तता न होता त्या नामांतराचा नामविस्तार करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या सगळ्या मंडळीची नावं, आणि ती प्रामुख्याने काँग्रेसची मंडळी होती, शरद पवार त्या सगळ्यांच्या पाठीमागं होते, हे सगळं येणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडारा आणि गोंदियामध्ये दोन्ही वेळ पराभूत करणारी काँग्रेसच होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्यासाठी अनेक वर्ष त्यांच्या नावाचा विचार न करणारी सुद्धा काँग्रेस होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीत त्यांचा छळ करणारी, बाबासाहेब आंबेडकरांना दलितांचाच नेता म्हणून प्रोजेक्ट करणारी किंवा मर्यादित करणारी सुद्धा काँग्रेस होती. आणि म्हणून या नामांतराच्या मागणीला ज्या पद्धतीने काँग्रेसवाल्यांनी कलंकित केलेला आहे तो सगळा इतिहास जो आहे तो नव्या पुढे नव्या पिढीपुढे येणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण जर ह्या सगळ्या तारखांचा एकंदरीत विचार केला तर आपल्या लक्षात येते की ही मागणी होत असताना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून विद्यार्थ्यांचे एका समूहाने ही मागणी करणे, मग हळूहळू महाराष्ट्रभर या मागणीचा जनतेमध्ये प्रचार होणे, सरकारने दोन्ही सभागृहात तो जाहीर करणे आणि तो जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रात दंगली पेटल्या पाहिजे, महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात या आंबेडकरी समूहाला पूर्णतः नेस्तनाबूत केलं पाहिजे, हा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो काँग्रेसवाल्यांनी केला आणि त्यात सगळ्यात पुढे शरद पवार आहेत. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दलित अत्याचाराच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये खैरलांजी असो की त्यानंतरच्या झालेल्या अनेक घटना असो, त्यावेळी या महाराष्ट्राचा गृहमंत्री जर कोणी असेल तर तो काँग्रेसचा गृहमंत्री होता किंवा तो राष्ट्रवादीचा गृहमंत्री होता. एवढंच नव्हे तर खैरलांजी झाल्यानंतर जिथे चार जणांची हत्या झाली त्या गावाला तंटामुक्तीचा पुरस्कार देणारी सुद्धा ही नालायक राष्ट्रवादीचीच मंडळी होती. एवढंच नाही तर आंबेडकरी समूहासाठी विशेषतः अनुसूचित जातीसाठी असलेला फंड हा मोठ्या प्रमाणात वळती करणारे आणि त्याचा दुरुपयोग करणारी सुद्धा ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मंडळी होती. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या हयातीत छळणारी ही माणसं बाबासाहेब आंबेडकरांच्या नावालाच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाला सर्वसामान्य जनतेत जा जाऊ देता येऊ नये आणि म्हणून त्यासाठी या पद्धतीने नामांतराच्या लढ्याला सुद्धा बदनाम करण्याचं काम त्या काळात झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना या इतिहासाची आठवण ठेवत असताना एक गोष्ट जी आहे ती प्रामुख्याने तरुण पिढीला सांगावी लागेल की जर बाबासाहेब आंबेडकरच सांगतात की इतिहास घडवायचा असेल तर तुम्हाला इतिहास माहीत असणं गरजेचं आहे. हा माहीत असलेला इतिहास हा तुमचं पुढचं राजकीय आणि सामाजिक भवितव्य घडत असते. आणि म्हणून या सगळ्या लढ्यांमध्ये ज्या पद्धतीने त्या काळातील आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांना वापरून घेण्यात आलं, जे वापरले गेले नाहीत त्यांच्यावरती जो अत्याचार झाला, या सगळ्यांचा इतिहास जो आहे तो इतिहास अत्यंत बर्बर इतिहास आहे. आणि म्हणून या नामविस्ताराचा आनंद व्यक्त करायचा की मूळ नामांतराच्या मागणीवर ज्यांनी आपलं आयुष्य कुर्बान केलं त्या आंबेडकरी समूहाच्या बलिदानाला आठवून पुढच्या काळातले लढे उभे करायचे याचा निर्णय आंबेडकरी समूहानं घेणं गरजेचं आहे. मग तो धार्मिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, या सगळ्यांमध्ये जो एक पॅटर्न आपण पाहतोय की गेली अनेक वर्ष या देशात आंबेडकरी समूहाला ज्या पद्धतीने टार्गेट करण्याचं काम केलं जाते त्यामध्ये सत्ता कुणाचीही असली तर तो पॅटर्न जो आहे तो कायम आहे. आणि म्हणून ज्या ज्या बाबींमुळे बाबासाहेब आंबेडकरांना ही चळवळ उभी करता आली, ज्या मुद्द्यांवरती त्यांनी ही चळवळ मोठी केली, त्या मुद्द्यांनाच आता संपवण्याचं काम आजची भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करीत आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्या लढ्यांचं पुनर्लेखन करण्याची जबाबदारी ही तरुण पिढीवर आहे आणि विशेषतः तरुण लेखकांवरती आहे. हा इतिहास नुसता संघर्षाचा इतिहास नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर उभं होणाऱ्या विद्यापीठाला सुद्धा अशा पद्धतीने कलंकित करण्याचं काम जेव्हा केलं जातं तर ती करणारी माणसं कोण होती हे सांगण्याची जबाबदारी सुद्धा आपली सगळ्यांची आहे. आणि म्हणून इतिहासाचं पुनर्लेखन करणाऱ्या मंडळींना सुद्धा आव्हान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी झालेला हा संघर्ष, ज्यात आंबेडकरी समूहाची सोळा वर्ष या संघर्षामध्ये गेलेली आहेत, आणि म्हणून आपल्या सगळ्यांना सुद्धा पुन्हा एकदा आग्रह आहे, विनंती आहे की हा संघर्षाचा इतिहास आपण विसरू नये यासाठी याची पारायणं झाली पाहिजे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दिल्लीमध्ये काँग्रेसने शिखांचं शिरकाण केलं. दिल्लीतली ती जी दंगल होती त्या दंगलीला शीख समूहाने आजन्म विसरू न विसरू न जाता त्या सगळ्यांसाठी काँग्रेसला जबाबदार धरत ज्या पद्धतीने सत्तेतून बेदखल केलं त्याच पद्धतीने पुढच्या काळात इथलं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, संघ असेल, या सगळ्यांच्या विरोधात आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या कार्याला नमन करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतर दिनाच्या दिवशी या संघर्षाचं बीजारोपण होणं, या संघर्षाची आठवण करणं आणि त्या संघर्षातून नव्याने एक परिवर्तनाचा लढा उभा होणं ही काळाची गरज आहे, ती आपण सगळ्यांनी करावी अशी आपल्याला विनंती करतो. त्या लढ्यामध्ये शहीद झालेल्या तमाम आंबेडकरवादी शहीदांना मी नमन करतो. जय भीम.